नमस्कार. सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी आपल्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या, तालुक्यातल्या, माझ्या नरखेड मतदारसंघातल्या आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व मतदारांना आवाहन करण्याच्या करता हा मी व्हिडिओ बनवला आहे. आता आपण टेक्नॉलॉजीचा उपयोग करतो, सर्वजण व्हॉट्सॲप, फेसबुक पाहतात. एकंदरीत निवडणुकीचं मतदान आता उद्या आलेलं आहे, त्यामुळं जवळपास सर्व मतदारांची आपण कुणाला मत द्यायचं या संदर्भातली मानसिकता झालेली असणार आहे. तरीसुद्धा सोलापुरातल्या सुजाण मतदारांनी या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर अत्यंत गंभीरपणे आपलं मत जे आहे ते नेमकं कुणाला दिलं पाहिजे याचा निश्चितपणे विचार केला पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आदरणीय मोदी साहेबांना देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या करता आणि या महाराष्ट्राच्या विकासाच्या घोडदौडीला केंद्र सरकारची मदत व्हावी, केंद्राचा निधी राज्यात यावा, आपल्या सोलापूर जिल्ह्याची प्रगती होण्याच्या करता या जिल्ह्याचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या करता केंद्र सरकारची मदत व्हावी याकरता म्हणून हा सगळा निर्णय जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं अजितदादांच्या नेतृत्वामध्ये घेतलेला आहे. राम सातपुते हा उच्च शिक्षित उमेदवार, गरिबाच्या घरातला उमेदवार, ऊसतोड कामगाराचा मुलगा, ज्याच्या आईवडिलांनी या सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ऊसतोड कामगार म्हणून घाम गाळला, एका अर्थानं खरा भूमिपुत्र, त्यांना मतदान करण्याच्या करता मी आपल्याला आवाहन करतो. राम सातपुतेंना का मतदान करायचं? राष्ट्रवादीचा मी कार्यकर्ता आहे. आजपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टीला विरोध केला, परंतु विरोध करून प्रश्न सुटत नाहीत. देशामध्ये आपण पाहिलं, 10 वर्ष नरेंद्र मोदींचं त्या ठिकाणी नेतृत्वामध्ये सरकार आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये आपला देश आज जगाच्या पाठीवर ज्या देशाचा क्रमांक 15वा होता तो आज 5व्या क्रमांकावर आला, तिसऱ्या क्रमांकावर जाणार आहे. कधीतरी जपान आणि जर्मनीच्या पुढं हा आपला भारत देश जाईल असं कधीही कोणाला स्वप्नातही वाटलं नव्हतं, परंतु हे स्वप्न मोदी साहेबांच्या नेतृत्वात सत्यात उतरताना आपल्याला दिसतं. आपल्याला नेमकं काय प्रश्न पडतात की मागच्या 10 वर्षामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे खासदार होते ते त्यांनी काय काम केलं, असा सहजच प्रश्न लोक विचारतात. जर यांनी काहीच काम केलेलं नाही तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूरपासून हैदराबादला जाणारा चारपदरी रस्ता झाला, सोलापूरपासून कोल्हापूरला जाणारा चारपदरी रस्ता झाला, सोलापूरपासून तुळजापूरला जायला तिथून पुन्हा नांदेडपर्यंत जायला आपल्याला चारपदरी रस्ता झाला, सोलापूरपासून विजापूरला जायला चारपदरी रस्ता झाला, सोलापूरवरून सांगोला मार्गे कोल्हापूरला जायला चारपदरी रस्ता झाला, सोलापूरवरून पुण्याला जायला चारपदरी रस्ता झाला. एवढंच नव्हे तर पालखी मार्गाच्या निमित्तानं सोलापूर, पंढरपूर, फलटण मार्गे, बारामती मार्गे आपल्याला आळंदीपर्यंत जायला चारपदरी रस्ता तयार झाला.
हे सगळे चौपदरी मार्गाचं जाळं ह्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये जे विणलं गेलं ते गडकरी साहेबांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारने नॅशनल हायवे अथॉरिटीच्या माध्यमातून जो निधी या सोलापूर जिल्ह्याला दिला त्याच्या माध्यमातून हे सगळं सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला रस्त्यांचं जाळं तयार झाल्याचं दिसतं. बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो, विरोधक म्हणतात की पेट्रोल जे आहे ते मनमोहन सिंगांच्या काळामध्ये 50 रुपयाला होतं, मोदी साहेबांच्या काळात 100 रुपयाला गेलं, महागाई झाली. निश्चितपणे खरं आहे, पेट्रोल 100 रुपयाचं झालं असलं तरीसुद्धा या जास्तीच्या पैशामधून, कदाचित वाढलेल्या टॅक्समधून प्रचंड मोठ्या प्रमाणावर गरीब लोकांना घरकुलं दिलं गेली. या मिळालेल्या पैशातून ज्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कधीतरी एखाद्या तालुक्यात एखाद्या गावात पाणी पुरवठ्याची योजना यायची, ती आज सोलापूर जिल्ह्यामध्ये 1,500-1,500 गावांमध्ये एकाच वेळेला पिण्याच्या पाणी पुरवठ्याची योजना जलजीवन मिशनच्या माध्यमातून चालू आहे. किमान 1 कोटी रुपयाचं काम एका गावामध्ये चाललेलं आहे. 5 कोटीची योजना, 6 कोटीची योजना, 10 कोटीची, 25 कोटीची, 40 कोटीची, एवढंच नव्हे तर 100 कोटीपर्यंतच्या योजना पिण्याच्या पाण्याच्या करता आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहेत. या माध्यमातून काही हजार कोटी रुपयाची कामं जी आहेत ते लोकांना पिण्याचं पाणी मिळण्याकरता चाललेले आहेत. हजारो लोकांना घरकुलं मिळालेले आहेत. प्रधानमंत्री आवास योजना, इंदिरा गांधी आवास योजना, त्याचबरोबर रमाई आवास योजना, अशा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून गरीब लोकांना घरं देण्याचा कार्यक्रम राबवला गेला. हा कार्यक्रम राबवण्याच्या करता केंद्राला पैसे लागतात. मग सिलेंडर 400 रुपयाचा 800 रुपये झाला, 1000 रुपये झाला म्हणून सांगितलं जातं. पण ज्या वेळेला 100 कुटुंबापैकी 10 लोकांकडे सिलेंडर होता, आज 100 कुटुंबापैकी 90 लोकांपर्यंत मोफत सिलेंडर गेला. मोफत गेला म्हणजे काय, तर तो तिथपर्यंत पोहोचवण्याकरता, सगळ्याच लोकांना तो उपलब्ध करून देण्याकरता त्याची किंमत वाढली. परंतु त्या माध्यमातून आपलं प्रदूषण कमी झालं, त्या माध्यमातून लाकडावर होणारा खर्च कमी झाला, त्या माध्यमातून आमच्या महिला ज्या चुलीवर बसून स्वयंपाक करत होत्या आणि त्याच्यामुळं धुरामुळं त्या आजारी पडून लवकर त्या दगावत होत्या, हा मेडिकलवरचा खर्च कमी झाला. एक लक्षात घेतलं पाहिजे, एका बाजूनं सिलेंडरचे दर वाढले आणि पेट्रोलचे दर जरी वाढले असले तरी सुद्धा दुसऱ्या बाजूनं प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्या कुटुंबाची बचत झालेली आहे. सोलापूरवरून आपल्याला कोल्हापूरला जायला 7 तास लागत होते. 7 तासामध्ये किती पेट्रोल जळत होतं, किती डिझेल जळत होतं. आज 7 तासाच्या ऐवजी सोलापूरवरून कोल्हापूरला 3 तासात जातं. म्हणजेच काय, त्या माध्यमातून 50% आपली डिझेलची पेट्रोलची बचत होते. डिझेल पेट्रोलचे भाव डबल झाले, फक्त महागाई झाली एवढंच सांगायचं, पण रस्ते झालेले मात्र सांगायचं नाही. पूर्वी आपल्याला पुण्याला जायला सुद्धा आपल्याला 6 तास लागायचे, मुंबईला जायला 12 तास 18 तास लागायचे, हैदराबादला जायला कितीतरी तास लागायचे.
वंदे भारतसारखी एक्सप्रेस आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुरू झाली. सकाळी 6ला बसल्यानंतर 11 वाजता मुंबईमध्ये माणूस पोहोचतो आणि दिवसभराचं काम करून संध्याकाळी पुन्हा वंदे भारत मार्गे सोलापूरला येऊ शकतो. हे मोदी साहेबांच्या काळामध्ये झालं. सोलापूरचं रेल्वे स्थानक जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं होण्याच्या दिशेनं चाललेलं आहे, त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर झाला. केंद्र सरकारचं काम काय असतं? मोदी साहेबांच्या विचाराचे खासदार सलग 10 वर्ष या सोलापूर जिल्ह्यानं दिले म्हणून करता केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणावर निधी या सोलापूर जिल्ह्याला दिला. आपल्याला अधिकार आहे. 100% प्रश्न सुटले का? नाही सुटले. मोदी साहेबांनी दिलेल्या आश्वासनापैकी 100% आश्वासनं पूर्ण झाली का? नाही झाली. परंतु बहुतेक आश्वासनं झाली, बहुतेक कामं झाली. आपल्याला जे झालं नाही पूर्ण ते फक्त आठवतं, परंतु जे पूर्ण झालं, ज्याचा आपण रोज अनुभव घेतो, आपण रोज त्या रस्त्याने जातो जो मोदी साहेबांच्या माध्यमातून बांधला गेला, आपण ते पाणी पितो जे मोदी साहेबांच्या माध्यमातून मिळालं, आपण त्या घरात राहतो जे मोदी साहेबांच्या मुळं आपल्याला मिळालं. आपल्याला शेतकऱ्यांना दर महिन्याला काही रुपये मिळतात. अगोदर 1 रुपयाही मिळत नव्हता. आता आपल्याला केंद्र आणि राज्य सरकारचे मिळून आमच्या शेतकऱ्यांना 12,000 रुपये वर्षाला मिळतात, म्हणजे महिन्याला 1,000 रुपये मिळतात. तुटपुंजी रक्कम असेल, छोटीशी असेल, परंतु आधीच्या काळात 1 रुपया पण मिळत नव्हता ना, पण 1000 रुपये मिळायला लागले. आज हजारो शेतकऱ्यांना मिळतात. कित्येक गरीब लोकांना फुकट आपल्याला अन्नधान्य मिळतं रेशनच्या माध्यमातून. अंत्योदय योजना आहे. 1 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त पैसे हे रेशनच्या दुकानावर गरीब लोकांना मोफत अन्न, काही अन्नधान्य मिळतं, काही 1 रुपया दराने, 2 रुपये दराने, 3 रुपये दराने किलोने मिळतं. हे सगळं जे चाललेलं आहे हे मोदी साहेबांच्या या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे चांगलं चाललेलं आहे. आणि देशाच्या पातळीवर विचार केला तर पुन्हा मोदी साहेबांचं सरकार येणार. मग सोलापूरचा खासदार जर विरोधी बाकावर बसला तर आपल्या सोलापूर जिल्ह्याला आपल्या विचाराचा खासदार नाही म्हणून उद्याच्याला जर निधी नाही मिळाला तर आपल्या जिल्ह्याचं नुकसान होईल. मोहोळ विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये मी स्वतः त्या ठिकाणी काम करतो. प्रत्येक गावामध्ये आज माझ्या विचाराचे, अजितदादांच्या विचाराचे कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत. अजितदादांनी हा निर्णय घेतलेला सुरुवातीला काही लोकांना आवडला नसेल, परंतु तुम्हाला माहीत आहे तहसीलदारांकडे आपलं काम असतं, बीडीओकडे आपलं काम असतं, ग्रामसेवकाकडे आपलं काम असतं, जिल्हाधिकाऱ्याकडे आपलं काम असतं, शिक्षणाधिकाऱ्याकडे काम असतं, आरोग्य अधिकाऱ्याकडे काम असतं, पोलीस स्टेशनला आपलं काम असतं, कुणी आजारी पडलं तरी आपलं काम असतं आणि कुणाला दवाखान्यात घेऊन जायचं असेल तरी आपलं काम असतं. मयत झाल्यानंतर लवकर पोस्टमार्टम केलं जात नाही, ती बॉडी हातात घेण्याच्या करता लवकर मिळावी म्हणून सुद्धा आपलं काम असतं. ही सगळी कामं प्रशासनाच्या माध्यमातून केली जातात आणि प्रशासन हे तेव्हा ऐकतं जेव्हा आपण सत्ताधारी पक्षात असतो, नाहीतर इतर वेळेला काय करावं लागतं, प्रशासनाला ऐकायला लावण्याच्या करता आंदोलनं करावी लागतात आणि आंदोलनं केल्यामुळं प्रश्न सुटतातच असं नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, सर्वसामान्य माणसांची कामं व्हायची असतील तर सत्तेचा आधार नक्की लागतो.
त्यामुळे सत्ता असण्याकडं किंवा सत्ता मिळवण्याकडं कल असणं हे चुकीचं काही नाही. सत्ता असल्यानंतर निधी आणता येतो, सत्ता असल्यानंतर कामं करता येतात, सत्ता असल्यानंतर प्रश्न सोडवता येतात, सत्ता असल्यानंतर प्रश्न मांडताही येतात आणि सोडवताही येतात. विरोधात असल्यावर मात्र फक्त प्रश्न मांडता येतात, सोडवता येत नाही. सत्ता असल्यानंतर जबाबदारी असते. त्यामुळं सत्तेमध्ये जाऊन लोकांचे प्रश्न सोडवणं याला अधिकचं महत्त्व अजितदादांनी दिलं आणि त्यामुळं लोक काही म्हणत असली तरीसुद्धा काम व्हायचं असेल आणि ते खात्रीनं व्हायचं असेल तर अजितदादांबद्दल लोकांना विश्वास वाटतो. त्यामुळं आज आम्ही अजितदादांचे कार्यकर्ते म्हणून काम करतो. दादांना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा वहिनींना निवडून आणण्याकरिता तिथं भारतीय जनता पार्टीचे आणि मित्र पक्षाचे अनेक कार्यकर्ते दिवस रात्र परिश्रम घेतात. त्यामुळे तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने मनापासून काम करतात तसं अजितदादांना मानणारे जे कार्यकर्ते आहेत, जो मतदार आहे, त्यांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातपुते यांचं काम केलं पाहिजे. उद्या मतदान आहे, कमळाचं चिन्हावर आजपर्यंत आपण कधी मतदान केलं नसेल, मी स्वतः पण कधी केलेलं नाही, परंतु आपण ज्या दिशेनं गेलेलो आहोत, आपला पुरोगामी विचार सोडलेला नाही, यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार सोडलेला नाही, सर्वधर्म समभाव आपण सोडलेला नाही, आपण अलायन्समध्ये आहोत, आपण भाजपमध्ये गेलेलो नाही आहोत. भाजपची विचारधारा आपण स्वीकारलेली नाही आहे, परंतु भाजप ही मोठी शक्ती देशातली आहे, त्या शक्तीच्याकडं देशाची सत्ता आहे आणि सत्तेत असल्यानंतर गोरगरिबांची, सर्वसामान्य माणसांची, तरुणांची, तरुणींची कामं करण्याच्या करता सत्तेचा उपयोग आपल्याला होणार आहे, आपल्या कार्यकर्त्यांची कामं होण्याकरता उपयोग होणार आहे, जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता त्याचा उपयोग होणार आहे. म्हणून आपण अलायन्समध्ये आहोत, आघाडी धर्म आपण पाळला पाहिजे. आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि मतदारांना माझं मोहोळ तालुक्यातल्या, विधानसभेच्या मतदारसंघातल्या, नरखेड गावातल्या, नरखेड भागातल्या आणि सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वांना माझं आवाहन आहे की राम सातपुते यांना आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने विजयी करावं. उद्याच्या मतदानाच्या वेळी राम सातपुते यांच्या नावापुढं जे कमळ चिन्ह आहे त्याच्या पुढचं बटन दाबून आपण त्यांना विजयी करावं आणि तुमचं मत म्हणजे देशाच्या पंतप्रधानाला जाणारं मत आहे. उद्याचं देशाचं नेतृत्व कुणाच्या हातात द्यायचं, 140 कोटी लोकांचं भवितव्य राहुल गांधींच्या हातात द्यायचं का नरेंद्र मोदींच्या हातात द्यायचं याचा निर्णय करणारं तुमचं मत आहे. त्यामुळे उद्या तुम्ही विचार चुकणार नाही, मत द्यायला आपण चुकणार नाही याची मला आशा आहे. धन्यवाद.